हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते आणि 2 दिवस साजऱ्या केल्या जाणाऱ्या ह्या सणात पहिल्या दिवशी होलिका दहन तर दुसऱ्या दिवशी धूलीवंदन अर्थातच होळी खेळली जाते. तुम्हाला माहीत आहे का, होळीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू नरसिंह अवतार घेतला होता, त्यामुळं या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा केली जाते. त्याच पद्धतीनं होळीची रात्र ही विशेष मानली जाते, कारण या दिवशी पौर्णिमा असते. वर्षभरात ज्या काही विशेष तिथी किंवा विशेष दिवस असतात त्यामधलाच एक विशेष सण म्हणजे होळी. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं जसं महत्त्व आहे त्याच पद्धतीनं होळीसुद्धा महत्त्वपूर्ण सण आहे. यंदाची होळी ही 24 मार्च 2024 या दिवशी रविवारी आलेली आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 मार्चला रविवारी धूलीवंदन आहे. तर या दिवशी आपल्याला होलिका दहन या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत आणि होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपले दुःख संकट जळून राख व्हावीत म्हणून काय सोपे उपाय करायचे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या आयुष्यात आनंदी आनंद व्हावा, आपली संकटं दूर व्हावी यासाठी या विशेष तिथीला अनेक उपाय बरेच जण करतात. आणि याचबरोबर जर का आपल्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असेल, अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा या दिवशी विशेष उपाय हे केले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आपण जे काही छोटे छोटे उपाय करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर का पहिल्यांदाच माझ्या चॅनलला नवीन आले असाल आणि माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आपल्याला असे उपाय करायचे आहेत की ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपादृष्टी आणि आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, माता लक्ष्मीचा स्थायी निवास आपल्या घराला लाभेल, त्याचबरोबर आपली कसलीही इच्छा तात्काळ पूर्ण होईल. तर असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळं ती एका ठिकाणी जास्त दिवस राहत नाही. आपल्याला जर का असं वाटत असेल की माता लक्ष्मी आपल्या घरामधून कधीच बाहेर जाऊ नये, म्हणजेच आपल्या घरामध्ये जो धन पैसा आहे तो आपल्याला कधीही कमी पडू नये, माता लक्ष्मी आपल्या घरी थांबवण्यासाठी आपल्याला एक विशेष उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. तर काय करायचं आहे, तर होळीच्या दिवशी होळी प्रज्वलित केल्यानंतर आपण होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, त्याचबरोबर आपण होळीला जल म्हणजे पाणीसुद्धा अर्पण करतो आणि होळीभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घातल्या जातात. तुम्ही 5, 7, 11 प्रदक्षिणा घालू शकता. होळीची पूजा झाल्यानंतर आपल्याला एक विशेष उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 2 लवंगा, 2 विड्याची पानं आणि थोडंसं देशी गाईचं तूप आपल्याला घ्यायचं आहे.
आणि या दोन्ही लवंगा देशी गाईच्या तुपामध्ये बुडवून विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत आणि नंतर ही दोन्ही विड्याची पानं लवंगासहित आपल्याला प्रज्वलित केलेल्या होळीमध्ये टाकायचे आहेत आणि त्यात अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मनात जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ते तुम्ही मनातल्या मनात देवाला, कुळदैवतेचं स्मरण करून प्रार्थना करायची आणि आपल्या मनोकामना इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्याला तिथं आपली पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला घरी सुखसमृद्धी आणि शांती हवी असेल तर तुम्ही होळीमध्ये एक नारळसुद्धा अर्पण करू शकता. यामुळे घरातील सर्व व्यक्तींमध्ये आपापसात प्रेम वाढतं आणि सुखसमृद्धी घरामध्ये राहते. जर तुम्हाला नोकरी संबंधित काही समस्या असतील तर काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये थोडेसे काळे तीळ घेऊन तुम्ही होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. हा जो उपाय आहे तो तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे, म्हणजे कोणाच्याही नकळत तुम्ही हा उपाय करायचा आहे. होळीची पूजा झाल्यानंतर ज्या काळ्या कपड्यामध्ये तुम्ही काळे तीळ ठेवलेले असतात, अगदी चमचाभर किंवा मुठभर तीळ असले तरी चालतील, तर ते कोणाच्याही नकळत तुम्हाला होळीमध्ये प्रज्वलित करायचे आहेत. जर तुम्हाला नोकरीमध्ये बढती मिळत नसेल, उद्योगधंद्यात बरकत होत नसेल, खूप कष्ट करून मेहनत करून सुद्धा तुम्हाला त्याचा काही फायदा योग्य असा होत नसेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये आणि धंद्यामध्ये तुम्हाला सफलताही मिळेल. याच पद्धतीनं ज्यांचा विवाह जुळत नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. होळीच्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांचे कोणते उपाय करू शकतो यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. तर होळी हा अत्यंत पवित्र सण आहे. चांगल्या गोष्टींचा यामध्ये विजय होतो हे या होळी सणांमुळं आपल्याला कळतं. नेहमी वाईटावर चांगल्याचा विजय हे या होळीचं प्रतीक आहे, होळीचा उद्देश आहे. त्यामुळं होळी संदर्भातल्या बहुतांश गोष्टी जास्तीत जास्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्हालासुद्धा या गोष्टी विशेष आवडल्या आणि इतरांसोबत शेअर कराव्याशा वाटल्या तर नक्की करा. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.